तीन मृत प्रवाशांची ओळख पटलेली आहे. किती जणांचा मृत्यू झाला याची अधिकृत माहिती नाही असं रेल्वे प्रशासनानं सांगितलं. अद्याप एकूण मृतांची अधिकृत माहिती आलेली नाही असंही सांगितलं जात आहे. कळव्याच्या रुग्णालयामध्ये आठ जणांना दाखल करण्यात आलेलं आहे. एकूण जखमींची संख्या तेरा आहे. या संदर्भातली माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. नऊ वाजून पन्नास मिनिटांनी रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचलेली होती. मुंब्रा आणि दिवा रेल्वे स्टेशन दरम्यान ही घटना घडलेली आहे. दरम्यान आता या दुर्घटनेनंतर अनेक सवाल सुद्धा उपस्थित केले जातात. अनेक नेत्यांनी टीका सुद्धा सरकारवर केलेली आहे. लक्ष दिलं नाही तर हे सुरू राहणार, स्टेशन वाढवणं गरजेचं आहे, लोकसंख्या डिवाइड झाली पाहिजे असं मत अगदी काही वेळापूर्वी अविनाश जाधव, मनसेच्या अविनाश जाधव यांनी मांडलेलं आहे आणि त्यामुळे अनेक सवाल सध्या उपस्थित होत आहेत. रेल्वेची संख्या वाढवावी लागेल हा सुद्धा एक पर्याय आहे असं त्यांनी म्हटलंय. ही घटना सरकार मात्र काही दिवसात विसरून जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि या दुर्घटनेच्या निमित्तानं त्यांनी सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत. सरकार या सगळ्यामध्ये लक्ष का देत नाही असंही त्यांनी विचारलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भात वर्षा गायकवाड यांनीही प्रतिक्रिया दिली, आपण पाहूयात.
आज सकाळी कामानिमित्त निघालेली मंडळी सी एस टी स्टेशनपासून ठाणे कसारापर्यंत आणि त्यामध्ये मुंब्रामध्ये दुर्दैवाने घटना घडली, ज्याच्यामध्ये दहा ते बारा लोक जे आहेत ते ट्रॅकमध्ये पडले आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाला. या मृत्यूला जे आहे ते माझं मंत्री एक म्हणणं आहे की रेल्वे मंत्री आणि रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि रेल्वे प्रशासनाला पण त्या ठिकाणी कडक कारवाई व्हावी ही अपेक्षा मी व्यक्त करते.
रेल्वेतून पडलेल्या प्रवाशांची ओळख पटलेली आहे. यामध्ये पहिलं नाव आहे आदेश, वय सव्वीस, दोन रेहान शेख त्यांचं वय आहे सव्वीस, तुषार वय आहे बावीस, मनीष वय आहे तेवीस, मच्छिंद्र यांचं वय आहे बावीस, वर्षा धोंडे यांचं वय आहे चोवीस, प्रियंका सव्वीस. तीन प्रवाशांची ओळख पटलेली नाहीये.